नमस्कार, मी हिराभाऊ चौधरी, श्री साईबाबा देवालय ट्रस्ट वनवली याचा अध्यक्ष. आज या ठिकाणी हा जो महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, जो यात्रा महोत्सव चालला आहे.
हाई वडा ती 100 वरी जाय चालली आटली नाटली दुनिया जमत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत वनोली कोसगाव या ठिकाणी. तर भव्य असा भंडाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता गाव
वीज पुरवठा व्यवस्थित कर्मचाऱ्यांची रचना लावून आपल्याला त्यांनी सहकार्य केलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जातोय श्री साईबाबा देवस्थान वनोली, तालुका यावल, जिल्हा जळगाव या ठिकाणी आणि निमित्त आहे भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम व यात्रा उत्सव 2025. तर मित्रांनो, वनोली हे गाव भुसावळ फैजपूर रस्त्यावरील पाडळसे व बामनोद गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असून या ठिकाणी शंभू महादेवाची पिंडीची स्थापना व 2 नंदादीप श्री साईबाबांच्या हस्ते लावण्यात आले होते. ते आजही तेवत म्हणजे जळत आहेत. तर चला तर मग मित्रांनो, वनोली, तालुका यावल, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र या ठिकाणी सुंदर असा भंडारा व यात्रा उत्सव पाहण्यासाठी. तर मित्रांनो, 2 तासाच्या प्रवासानंतर फायनली आता वनोली कोसगावला आपण पोहोचतोय. चोपड्यापासून 70 किलोमीटर अंतर असून थोडं लांब असल्यामुळे थोडा वेळ लागला. श्री साईबाबा देवस्थान ट्रस्ट वनोली. मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. सुंदर असं मंदिर तुम्ही पाहू शकता. भाविकांची गर्दी आज या ठिकाणी झालेली आहे. याच ठिकाणी रात्री महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी हिराभाऊ चौधरी, श्री साईबाबा देवालय ट्रस्ट वनवली येथे अध्यक्ष. आज या ठिकाणी हा जो महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, जो यात्रा महोत्सव चालला आहे, याला आज 568 वर्ष झाली. साईबाबांनी ते तपश्चर्या करून स्वयंभू ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहे. त्यांनी या ठिकाणी नंदादीप लावले, त्यांनी घटस्थापना केली, नवदुर्गा उत्सव सुरू केला. आज त्याला 568 साल चालू आहे. या ठिकाणी लोक आपला नवस फेडण्याकरता विविध प्रकारचं या ठिकाणी तेल, डाळ, तांदूळ, गूळ, गहू वाहतात. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसाद केला जातो. या ठिकाणी खीर, गव्हाची चपाती, उडदा डाळीचे उडदाचे वडे, गंगाफळची भाजी असा या ठिकाणी प्रसाद आहे. या ठिकाणी मंदिराचं नाव साईबाबा आहे, प्रत्यक्षात पाहिलं तर शिवलिंग आहे आणि सोहळा पाहिला तर नवदुर्गा मातेच आहे. असं त्रिशक्ती त्रिपीठ विद्या त्रिशक्तीचं या ठिकाणी पीठ आहे आणि हा सोहळा या ठिकाणी जोरात चालला. भाविक खूप मोठ्या प्रमाणात येतात. आता या ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला या ठिकाणी प्रसाद तयार चालू आहे, सामने बाया वया करताय आणि हे समोरचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंड आता एक तासाने या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात होईल. आता भगत बुवा येथे जुने जे भक्त लोक आहेत त्यांना ठिकाणी पूर्णाहुती त्यांना या ठिकाणी देऊन मंदिरात येतील. मंदिरामध्ये कुवारका पूजा होईल, नवग्रह पूजा होईल आणि त्यानंतर या ठिकाणी या पटांगणामध्ये महाप्रसाद दिला जाईल. या ठिकाणी आता 7:30 पासून तर रात्री 2 पर्यंत कार्यक्रम चालणार आहे. 25 ते 30 हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेतील. हे मंदिर पूर्वीपासून खूप जागृत मंदिर आहे. हे रिद्धी सिद्धीचं मंदिर आहे. या ठिकाणी केलेला जो प्रसाद आहे हा काही संख्याच्या हिशोबाने केला जात नाही, पण इथं आज पर्यंत कुठलाच प्रसाद इथे खुटलेला नाही आहे. आज प्रसाद घेतल्यानंतर उद्या इथली यात्रा आहे, उद्या देवकाठी होईल, त्यानंतर दुपारी 12 गाड्या होतील, रात्री लोकनाट्य तमाशे मंडळ होईल. असा इथे हा कार्यक्रम चालू आहे.
हाई वडा ती 100 वरी जायला चालली. आटली नाटली दुनिया जमस. गाव्या गावना गेला लोक आवतस. 12 महिने जाये गरीब साईबाबांना गाण काढायची कोणच प्रसाद देते नाही होतो. आंदा बट्टू साईबाबांना नेमन द्यायचं बती शांतता असं. अरे आई जाय रातना टाकणी पडस. सकाळनं बटे बाया ते बामणोत गिमनोत पाडू उघड सुतीचा दोतेस चक्कीवर जायचंस. हा.
हा. मार नाव मीराबाई साहेबराव आणि 100 वर्ष न पुढे नो चाली री कार्यक्रम. आई वडासनी दाय संध्याकाळ बिंजान टाकणी पडस, पहाटे चक्कीवर दैनी पडस, लाखोनी दुनिया जेवण करस. 2-3 पोता होईन ना, 2-3 पोता दायवी, 4 पोता.
हा, बोल. इकडे देखो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वनेली कोसगाव या ठिकाणी. तर भव्य असा भंडाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता गावातल्या ज्या महिला आहेत त्या जे वडे आहेत, ते उतरवताना आपण पाहू शकतो युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. जवळजवळ 30 ते 35 हजार लोक या ठिकाणी या भंडाऱ्याचा लाभ घेत असतात. पूर्ण पंचक्रोशीत जसा सुखनाथ बाबांचा भंडारा प्रसिद्ध आहे वर्डी गावात, तसाच वनेलीचा हा भंडारा खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही पाहू शकता आता गरमागरम वडे या ठिकाणी उतरवले जात आहेत. आहे ते
वंदनाबाई बबन पाटील, मानी वागडू. वडा उतरी राहत साईबाबा जोड चांगलं उतरताय, चांगलं चालू. हा.
अर्चना मंगल पाटील, मी निमणी, माझं माहेर वनोली गाव आहे. मी विलास सीताराम चौधरी यांची पोरगी आहे. मी साईबाबाच्या भंडाऱ्यासाठी आलेली आहे आणि मी त्यांचा साईबाबाचा स्वयंपाक करते आहे.
मी वैशाली भीमराव पाटील मंगरुळकर, मी पाचोऱ्याहून इथे आलेली आहे. आणि साईबाबाचं आपलं देवस्थान वनोलीचं हे 150 वर्षापासून परंपरा चालू आहे. इथे जागृत देवस्थान आहे आणि लांबून मुंबई, पुणे, पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे येत असतात. आजच्या दिवशी अष्टमीच्या दिवशी इथे मोठी यात्रा भरते, हजारो लोक येतात, प्रसाद घेतात, दर्शन घेतात. आणि मग प्रसादाला इथे वड्यांचा प्रसाद असतो. इथे सगळीकडे वडे तळले जात आहे आणि चकरी म्हणजे पोळे असतात, खीर असते आणि गंगाफळची भाजी हा प्रसाद असतो. लाखो संख्याने लोक इथे येत असतात आणि प्रसाद सेवन करून आनंदात जातात. आणि सेवेकरी पण इथे भरपूर खेड्यापाड्याहून सेवेकरी येतात आणि सेवा दिवसभर देत असतात. इथे सकाळपासून वडे तळायचा कार्यक्रम चालू आहे, चकऱ्या टाकून झालेल्या आहे. सगळे लोक आनंदाने हे काम करतात, कारण हे देवस्थान एकदम जागृत आहे. साईबाबांचं हे देवस्थान आहे. पूर्वी 150 वर्षांपूर्वी जेव्हा दुष्काळ पडला वनोली या गावामध्ये, वनोली आणि कोसगाव हे गाव जवळजवळ आहे आणि दुष्काळ पडल्यावर शेतकरी हतबल झाला, तेव्हा साईबाबा इथं प्रगट झाले आणि त्यांनी सगळ्या शेतकरी लोकांना खूप मदत केली आणि शेतकरी राजाला खूप दिलासा दिला आणि साईबाबांना तेव्हापासून इथं पूजलं जातं. साईबाबांनी इथं शंकराची, महादेवाची पिंड स्थापन केली आणि तो दिवा लावला. तो दिवा जो साईबाबांनी लावला आहे तो अजूनही इथं तेवत आहे आणि त्याची ज्योत तेव्हाची अजून चालत आहे. म्हणून इथं तेल अर्पण केलं जातं आणि साईबाबांच्या नावाने ही मोठी यात्रा भरते. वर्षभर भक्त भाविक या दिवसाची वाट पाहत असतात की आम्ही अष्टमीला जाऊ वनोलीला आणि प्रसाद घेऊ, साईबाबांचं दर्शन घेऊ आणि सगळ्यांच्या मनोकामना साईबाबा पूर्ण करतात. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
वत्साबाई पंडित पाटील, आडगाव. वत्साबाई पंडित पाटील, आडगाव, आडगाव. हो. हा. आता
लता विजय पाटील आहे, आडगावचे. माझ्या लहान सासूने मानता मानलेली होती म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. इथे आमच्या आत्या सासू आहे. हा, गाव असल्यामुळे आमची दुसरी फेरी आहे. हा, आम्ही दुसरी फेरी आहे. माझ्या सासून त्या दरवर्षी येतात. हा, दरवर्षी येतात.
रवींद्र गाजरे, फैजपूर. इथे पहिलीच फेरी, पण खूप छान, एकदम एकदम प्युअर काम. वडा मी पहिल्यांदा येऊन टाकून गेली, नंतर अजून आली, अजून म्हटलं की काढावा, परत बसली. Thank you सर्व मंडळीचं thank you.
तर मित्रांनो, आता 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहेत आता सचिन दादांच्या घरी, कोसगाव, तालुका यावल या ठिकाणी, सोबत विकास सर. आता बाहेर पाऊस सुरू आहे, आम्ही आलो तो भंडाराला. ओके, तर आता पावसामुळे आता मला इथं थांबावं लागतंय. आमचे मित्र सचिन दादा भेटले आणि आमची चर्चा या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण भंडाऱ्याच्या ठिकाणी आलेलो आहे. पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
वीज पुरवठा व्यवस्थित कर्मचाऱ्यांची रचना लावून आपल्याला त्यांनी सहकार्य केलं.
श्री श्री क्षेत्र साईबाबा नगरी वनोली. भाविक भक्तांना सांगायला आनंद वाटतो, आज रोजी अष्टमी म्हणजे साईबाबांचा जागर. या वनोली तालुका यावल या साईबाबांच्या नगरीविषयी काय बोलावं, काय सांगावं. आज या जागतिक ज्योतमध्ये अनेक भाविक मोठ्या प्रमाणावर हजारोच्या संख्येने या वनोली नगरीमध्ये आलेले आहेत. साईबाबांचं जी जागतिक ज्योत आहे, पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे महादेवाच्या पिंडीपासून साईबाबांपर्यंत जी आत्मीयतेची जी जागरची ज्योत असते ती प्रत्येकांच्या मनामनामध्ये प्रज्वलित झालेली असते. आणि प्रत्येक भाविक भक्त आपले नवस असो, जे मनोकामना केलेल्या असतात त्या भाविक भक्तांच्या मनोकामना माझे साईबाबा या वनोली नगरीमध्ये या पूर्ण करत असतात. आम्ही दरवर्षी नेहमीप्रमाणे साईबाबा ज्या वेळेला बोलवतात त्यावेळेला आम्ही मित्रमंडळी सगळे या ठिकाणी येत असतात. आमचे आदरणीय मनोज सर असो, आमचे सगळे माझ्याबरोबर आलेले सगळे मंडळी हे साईबाबांना नतमस्तक होत असताना साईबाबाच्या वडाची काय बढाई करावी, नवलाई करावी. उभ्या महाराष्ट्रामध्ये साईबाबांच्या या प्रसादाचा, या मंगलम प्रसादाचा सात्विक रूपाचा महाराष्ट्रभर लौकिक आहे आणि या लौकिकाला आम्ही नमन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आलेलो असतात. असं म्हणतात, जे दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. या साईबाबांच्या पिंडीवर आम्ही नतमस्तक होण्यासाठी येत असतो आणि मनोकामना पूर्ण करत आज वनोलीमध्ये प्रत्येक घरोघरी, गावामध्ये, भावकीमध्ये अनेक ठिकाणी देवाचं होत असतं. सप्तमी आणि अष्टमी एकसंध झाल्यामुळे आज अष्टमी ज्या दिवशी नवरात्राची आदिशक्तीचा जागर असतो, स्थापन झालेली असते, घटस्थापनापासून 8 दिवसानंतर या वनोली नगरीमध्ये हा साईबाबांचा या देवाचा कार्यक्रमाचा जागर होत असतो. अनेक भाविक भक्त आनंदाने प्रसादाची लयलूट करत असतात आणि जे मागितलेलं असतं ते मनोकामना साईबाबा पूर्ण करत असतो. म्हणूनच आम्ही या नतमस्तक होण्यासाठी या पायरीवर आम्ही नमन करण्यासाठी मोठ्या आनंदाने येत असतो. जय साईराम, ओम साईराम.
प्रसाद घेऊन.
उतरो. हो हो. मित्रांनो, आम्ही महाप्रसाद आता घेताना पाहू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. चालत राहा, चालत.
बोलू का?
काहीच नाही भाऊ, काय बोलता?
हा?
आणि <laughs> काहीच नाही.
यात्राबद्दल नंतर बोलतो ना.
चॅनलला हा.
तर मित्रांनो, आता फायनली आम्ही चोपड्याच्या दिशेने निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आता आपण निघालेलो आहे चोपड्याच्या दिशेने. चला तर मग.